नाही, मला असं वाटतं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जर एक पक्षप्रमुख भेटत असतील तर त्याचे वेगळे अन्वयार्थ काढण्याचं काही कारण नाही आहे.
बंद करू नको, कर ना चालू. अरे चालवलंय म्हणलं तुझं बंद करू नको, अजिबात बंद करू.
मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आणि त्यांच्याकडे अनेक इश्यूज घेऊन कुणीही भेटायला जाऊ शकतं. राज ठाकरे हे एका स्वतंत्र पक्षाचे नेते प्रमुख आहेत.
अ, ताई, ही भेट झाल्यानंतरही दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील अशी आशा आहे तुम्हाला?
बंद कर.
बघा, आम्ही म्हटलं की आम्ही महाराष्ट्राच्या इच्छेचा सन्मान करणारे आहोत. महाराष्ट्राची इच्छा ही दोन ठाकरेंनी एकत्रित यावं अशी आहे. त्यामुळे त्या इच्छेचा अवमान होणार नाही आमच्याकडून, याची आम्ही पुरेपूर काळजी घेतली आहे, घेत आहोत. याच्या उपर काय ठरवायचं हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही संयमी आहोत, परंतु हे सुद्धा तितकंच स्पष्ट की याचा अर्थ आम्ही हीनदीन आहोत, अगतिक आहोत, हतबल आहोत असंही समजायचं कारण नाही. फक्त आम्ही सौजन्यशील आहोत आणि प्रचंड संयमी आहोत. पण शिवसेनेचं एक नक्की ठरलेलं आहे, आलात तर तुमच्यासह, नाही आलात तर तुमच्याशिवाय, पण शिवसेनेने maharashtra द्रोह्यांशी लढायचं मात्र नक्की केलेलं आहे.
ताई, एका बाजूला मुख्यमंत्री अ, राज ठाकरेंची भेट घेत आहेत तर दुसऱ्या बाजूला मनसेचे नेते उदय सामंतांच्या भेटीला जात आहेत.
भाजपला भीती आहे याची.
हे सगळं ठरवून चालू आहे?
उदय सामंतांच्या महत्वाकांक्षा चरमबिंदूला पोहोचलेल्या आहेत. सध्या राजकीय पटावरून एकनाथ शिंदेंचं महत्त्व फार कमी झालेलं आहे, किंबहुना ते चर्चेतनं बाजूला झालेले आहेत आणि उदय सामंतांचं महत्त्व वाढलेलं आहे. त्यामुळे शिंदेंच्या एकूण पक्षाचे प्रमुख म्हणून शिंदेंपेक्षा सुद्धा जास्त महत्त्वाचे नेते उदय सामंत आहेत असं कदाचित या सगळ्यातनं दाखवायचा प्रयत्न हा ठरवून फडणवीसांचा असेल तर सांगता येत
भाजप खरं तर घाबरतंय शिवसेना आणि ठाकरे एकत्र येण्याला, त्यामुळे ही सगळी खेळी चालू आहे फडणवीसांची.
असू शकतं.
इंटरव्ह्यू चालू आहे,
कदाचित मराठी मतांवर यामुळे परिणाम होऊ शकतो असं जर वाटत असेल तर फडणवीस हे सुद्धा करू शकतात.
इंटरव्ह्यू चालू बोल.
मात्र आत्ता घाईघाईत आपण यावर प्रतिक्रिया देणं हे काही संयुक्तिक असणार नाही.
तुम्ही म्हटले की फडणवीसांनी घरं फोडली, पक्ष फोडले, आत्ता हे सगळं होऊ देत नाहीत किंवा एक ते राजकारणी म्हणून खूप हे आहेत. कशा प्रकारे या सगळ्या प्रकरणात?
फडणवीसांचा जो काय म्हणतात खाक्या किंवा फडणवीसांची जी ख्याती आहे ती ख्याती ही विकासाच्या कामावर तत्परतेने व्यक्त होण्यापेक्षा सुद्धा पक्ष फोडण्यासाठी, कुटुंब फोडण्यासाठी आणि नातेसंबंध तोडण्यासाठीची जास्त आहे. फडणवीसांनी आत्तापर्यंत बापापासून लेक तोडलाय, बहिणीपासून भाऊ तोडलाय, चुलत्यापासून पुतण्या तोडलाय, भावापासून भाऊ तोडण्यासाठी सुद्धा ते तत्पर आहेत. पण फडणवीस आणि त्या संबंधाने व्यक्त होणाऱ्या अनेकांना आम्ही एवढंच सांगू शकतोय की blood is more thicker than water. रक्त पाण्यापेक्षा अधिक घट्ट असतं.
ओके.